नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. पर्यटन नगरी लोणावळा ते श्री क्षेत्र मढी पायी पालखी सोहळा आहे आणि या पालखी सोहळ्याचं जे नियोजन आहे या ठिकाणी राजेश जायगुडे आहेत, सूरज केदारी आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल, तुमचा हा किती दिवसाचा प्रवास आहे आणि कशा पद्धतीनं नियोजन आहे आणि कितवं वर्ष आहे?
आता आम्ही आमचे पायी पालखी सोहळ्याला पंचवीसावं वर्ष आहे. गेले पंचवीस वर्ष आम्ही पायी लोणावळ्यावरून श्री क्षेत्र मढी येथे पायी पालखीसाठी जात असतो. तर आम्ही सुरुवातीला आम्ही दहा जणांपासून सुरू झालेली ही वारी आत्ता अडीचशे लोकांपर्यंत ही संख्या झालेली आहे. आम्ही दर मुक्काम करत करत असे मढीला जात असतो. तर आम्हाला मढी श्री क्षेत्र मढी येथे पोहोचायला आठ दिवस लागतात. आणि आमच्या या सोहळ्याचे मुख्य संस्थापक संतोष महाराज पिंजन यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा चालू असतो. आणि गेले पंचवीस वर्षामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हा सोहळा चाललेला आहे. हा सोहळा अजून असा पुढे वाढत जाणार आहे याची आम्हाला पूर्णतः खात्री आहे. आणि ह्या सोहळ्याचं खरं नियोजन जे करतात आमचे शेखर भाऊ केदारी असतील, रमेश भाऊ केदारी असतील, सूरज भाऊ केदारी आहेत, लहू भाऊ इंगुळकर आहेत. सर्वांना मार्गदर्शन देणारे हे आमचे मंडळाचे महाराज आहेत संतोष महाराज पिंजन. यां-, यांनी जो शब्द देईल त्या शब्दाला पूर्णतः एक वचन धरून सगळेजण या गोष्टीकडे ध्यान देतात आणि त्याचप्रमाणे पुढं पालखी चालू असते आमची.
काय सांगाल, तुमचा हा पायी सोहळा आहे, पंचवीसावं वर्ष आहे.
तसं तर हा सुख सोहळाच आहे. महाराजांच्या कृपेने, मार्गदर्शनाने आज जी या पिढीला जी गरज आहे, नवयुग पिढीला जी गरज आहे, तर ती आपला जो हा हिंदू धर्म आहे हा पुढं असाच सनातन राहणार आहे. तो तर सनातन आहेच आणि तो राहणारच आहे. परंतु आजची जी ही पिढी आहे, आज आमच्याकडं दहावी व पास झालेली मुलं, दहावी वयाच्या दहा पंधरा सोळा वर्षाच्या गटापासनं ते वयोवृद्धापर्यंत मुलं आहेत आणि सगळ्यांचं आज महाराजांवरती एवढं प्रेम आहे की पाऊस म्हणू नका, वारा म्हणू नका, अशा परिस्थितीमध्ये ते या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. आणि लोणावळा ते मढी या क्षेत्रापर्यंत किती जरी त्रास झाला तरी ते पायीच चालतात, एवढी महाराजांवरती त्यांची श्रद्धा आहे.
काय सांगाल, तुमच्या ह्या लोणावळा ते श्री क्षेत्र मढी आता तुम्ही अडीचशे लोक मजल दर मजल आठ दिवसाचा प्रवास आहे आणि पंचवीसावं वर्ष आहे, काय सांग?
ही खरी सुरुवात झाली पंचवीस वर्षापूर्वी. पंचवीस वर्षापूर्वी आपल्या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष असतील पिंजन महाराज, पालखी चालक असतील राजूभाऊ जायगुडे, तसेच असंख्य असे कार्यकर्ते हे गेले पंचवीस वर्षापासून पायी पालखी करत आहेत. ही सुरुवात केली आहे दहा जणांनी, पण त्या दहा जणांचा वटवृक्ष आज झालेला आहे. जवळपास अडीचशे लोक या पालखीला आता सहभागी झालेले आहेत. आणि ह्या पा पालखी गे मी गेले तीन वर्षापासून या पालखीमध्ये येतोय. या पालखीमध्ये येत असताना ह्या पालखीमध्ये प्रत्येक जण, प्रत्येक क्षेत्रातील माणूस हा या पालखीमध्ये सहभागी होतो. तो डॉक्टर असो, तो वकील असो, तो राजकीय क्षेत्राचा असो, तो सामाजिक क्षेत्रातला असो, कुठलाही आपला धर्म, आपली जात हे सांभाळणं गरजेचं आहे. ह्या सनातन धर्मासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे या दृष्टिकोनातनं हे सर्व नाथभक्त एकत्र येऊन दरवर्षी असे पायापाल पा, पायी पालखीनी मढीपर्यंत जात असतात. प्रत्येकाच्या अना म्हणजे अतोनात वेदना ह्या होत असतात, पण ह्या वेदना एक फुलाच्या प्रमाणे सगळेजण सांभाळून ही पायी पालखी परिपूर्ण हे करत असतात. तसंच मी महाराजांचे धन्यवाद हे करतो की आपण हा जो सोहळा सुरू केलेला आहे याच्यामुळं आज हे जे नाथ भक्त आहेत हे सगळेजण एकत्र येतात आणि एकत्र येऊन हा मढीचा जो पायी पालखीचा सोहळा आहे हा आनंदाने साजरा करतात. धन्यवाद.
मला सांगा की तुमचा हा आठ दिवसाचा प्रवास आहे, किती किलोमीटर तुम्ही चालता आणि मुक्काम कुठं कुठं आहे?
आमचा सुरुवातीचा मुक्काम हा सतरा किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि हा मुक्काम आपला नायगाव लक्ष्मीनारायण हॉलमध्ये असतो. आणि हा जवळ मुक्काम अशा कारणाने आहे की आपली पालखी लोणावळ्यामधनं निघते आणि लोणावळ्यामधनं निघताना पालखीचं स्वागत होतं, त्यामुळे उशीर होतो आणि पाऊस खूप असतो, त्यामुळे आम्ही हा मुक्काम जवळ घेतलेला आहे. पुढील मुक्काम आपला भंडारे डोंगराच्या इथे असतो. त्याच्या पुढील मुक्काम हे भोऊळगाव म्हणून आहे तिथे, आणि पुढचा त्याच्या पुढचा चौथा मुक्काम आपला शिक्रापूर येथे असतो. पाचवा मुक्काम आपला मोठेवाडी म्हणून आहे, शिरूर घोड नदीच्या तिकडे असतो. सहावा मुक्काम आपला चासमध्ये असतो आणि सातवा मुक्काम मराठवाडी म्हणून आहे तिथे असतो. आणि आठव्या मुक्कामी आपण श्री क्षेत्रमढी या ठिकाणी जातो. प्रत्येक मुक्कामाला जायला आपल्याला कमीत कमी पंचवीस किलोमीटर कुठं आहे, कुठं सदोतीस किलोमीटर आहे, कुठं चाळीस किलोमीटर आहे. पण प्रत्येक मुक्कामावरती मुलांची अक्षरशः चाळण, पायाची चाळण होते, कोणाला फोडी येतात, कोणाला काय होतात, पण त्या सगळ्या वेदना आनंदाने महाराजांचं नाव स्मरण करत सर्वजण आनंदाने पायीच चालतात.
तर आता या ठिकाणी पर्यटन नगरी लोणावळा येथून श्री क्षेत्र मढी या ठिकाणी ओम चैतन्य कानिफनाथ सेवा मंडळ यांची ही पायी दिंडी सोहळा निघत आहे. तर आम्ही प्रत्यक्षात पाहत आहोत.
तर शिस्तप्रिय आणि महाराजांचे या ठिकाणी हे जे नाथ आहेत पूर्ण भजन वगैरे गात लोणावळा या ठिकाणाहून श्री क्षेत्र मढी इकडे रवाना होत आहेत. आणि शिस्तबद्ध दोन दोनच्या लाईनी करून पालखी आहे, पालखीनंतर रथ आहे आणि हे सगळे नाथ भक्त मोठ्या तल्लीन होऊन चालत आहेत. मग ऊन वारा पाऊस याची तमा न करता आठवा आठव्या दिवशी हे श्री क्षेत्र मढी या ठिकाणी पोहोचत आहेत.
याला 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 जास्त याला जास्त हे आपलं
मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. महिलाही मोठ्या संख्येने या पायी दिंडी सोहळ्याला सहभागी झालेले आहेत.